देवळी तालुक्यातील अनेक शिवारातील अवैध रेतीची तस्करी जोरात सुरू, मात्र महसूल विभागाचे दुर्लक्ष. सध्या रेती घाट सुरू व्हायचे असल्यामुळे देवळीचे अजांतीसह अनेक शिवारातील यशोदा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध रेतीची दिवसाढवळ्या उपसा करत असल्याचे दिसत आहे. तरी महसूल विभाग या अवैध रेतीची अवैध रेती तस्करी करणाऱ्यांवर कारवाई का करत नाही, हा प्रश्न आजंतीसह अनेक शिवारातील शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. सध्या रेती घाट बंद असल्यामुळे रेती तस्कर हे लहान नदी नाल्या पात्रात आंजी, कोटेश्वर, रोहणी, सोनेगाव, आबाजी, येसगाव अशी या अनेक गावच्या लहान नदी नाल्यांमधून मोठ्या प्रमाणात अवैध रेती तस्करी सुरू आहे. रेती तस्कर रात्री 12 ते सकाळी 8 वाजेपर्यंत तसेच दिवसातून खबरीच्या अनुषंगाने हे अवैध रेतीचा उपसा करतात. तसेच नदी नाल्यावर काही मजूर नेऊन रेती नाल्याच्या बाहेर काढतात व रेती जमा करतात. ट्रॅक्टर बोलावून अवैध रेती नेतात. अशा प्रकारे सध्या लहान नदी नाल्यांमधून अवैध रेती तस्करी अशा प्रकारे अवैध रेतीची तस्करी जोमात चालू आहे आणि प्रशासन हे हातावर घडी तोंडावर हात ठेवून बसून आहे असा सध्या तरी दिसून येत आहे. अवैध प्रमाणात सुरू असलेली रेती तस्करी थांबणार का नाही, सुरूच राहणार, हे आता बघावंच लागेल. SAHASIK NEWS 24 करिता स्वप्नील मोडघरे, देवळी शहर प्रतिनिधी.